कोल्हापूरनंतर आता कोयना धरणाची परिस्थिती काय पाहूयात. कोयना धरण एकाहत्तर टक्के भरलेलं आहे. धरणाचा पाणीसाठा नियंत्रणासाठी धरणाचे दरवाजे उघडण्यात येणार आहेत. त्यामुळे कोयना आणि कृष्णा नदीच्या पात्रात आता वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
एम टी डी सीला कोण आहे? हां हां.
कोल्हापूरनंतर आता कोयना धरणाची परिस्थिती काय पाहूयात. कोयना धरण एकाहत्तर टक्के भरलेलं आहे. धरणाचा पाणीसाठा नियंत्रणासाठी धरणाचे दरवाजे उघडण्यात येणार आहेत. त्यामुळे कोयना आणि कृष्णा नदीच्या पात्रात आता वाढ होणार आहे. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
एम टी डी सीला कोण आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.